शारदीय नवरात्र उत्सव यांच्या वतीने होम मिनिस्टरचा कार्यक्रम पार पडला. भावी नगरसेवक वैभव फसलकर, मित्रपरिवार हे सर्वांच्या उपस्थित मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडला.
16, 17, 18, 19, 20 number. Batch number 16, batch number 17, 116, 117, 118, 119 आणि 120.
सूचनांकडे लक्ष द्या, संख्या जास्त आहे, गेम भरपूर आहे, बक्षीस मोठा आहे. सूचना त्यांच्याकडे लक्ष द्या. तुमच्या गप्पा थोड्याशा बंद करा ग माझ्या आयांनो. हा मैत्रिणींनो, बरं आता काय आईच म्हणायचं आज तर काय.
19 आणि 120, 120 पर्यंत घ्या. ते ज्या महिला भाग घेणार आहेत त्याच महिला ह्या खेळात पुढे खेळू शकणार आहेत, हे सूचना लक्षात घ्यायची.
आणि बॅच लावायचा हातात घेऊन बसलेत भगिनी.
आलेत का? 116, 117, 118, 119 आणि 120.
बॅच हातात घेऊन बसले.
मॅडम आलेत का?
हा आले, एक मिनिट, बॅच लावला. पळा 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 पळा, पळू द्या पळू द्या, एक राऊंड घेऊया त्यांना.
स्पर्धेतून बाद करण्यात येईल.
होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात ज्यांनी भाग घेतलाय त्यांना मनापासून शुभेच्छा. सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप सुंदर ताई.
अग सुटला पदर बाई मी नव्हत्या भानात अन काळूबाईचं वार माझ्या
चला पळायचं आहे, पळायचं, चालायचं नाहीये. जे चालणार आहेत ते बाद होणार आहेत.
सावकाश सावकाश, दोघीच आहे तुम्ही, त्यातलं आता एक असणार. सावकाश ताई, चढ आहे सावकाश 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 करा, सावकाश सावकाश
सावकाश, दोघींमधले एक जणच येणार आहे. सावकाश चला
सावकाश.
चला,
अरे एक मिनिट, दोघी एक दोघी टोकली बरं का, मगाशी एक कमी आहे, दोघींना पण घ्या.
ठीक आहे, चला टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
ओके. छान.
हे रूपाची खान दिसते छान, लाखात छान, नजरेचा बाण तीर कमान, मारिते चकरा तुझा नखरा, इकडून तिकडं मारिते चकरा चकरा नखरा चकरा नखरा चकरा नखरा. शांताबाई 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 हे शांताबाई.
हलवा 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 शांताबाई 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 शांताबाई.
एक होत्या माझ्याबरोबर, अजून माझ्याबरोबर एकच नंबर. या या या, आपल्या दोघीलाच बक्षीस आहे. मला देतात काय विचार आयोजकांनी, मीच जाते की हा? एक मिनिट. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. खरोखर सगळ्या सगळ्या पाहुणा येतो ना, त्यावेळी त्यांना कळलं पण आम्ही किती शिस्तीचे आहोत. चला बरं बघू, 1 2 3 4 स्टार्ट. बसा बरं आपल्या आपल्या गाडीत जात पुढचे जाऊन. चला बघू, बघा किती चांगले शाणे आमचे सगळे आहेत. बघा बस सख्या, आपली शिस्त आपल्याला दाखवायची आहे. सन्माननीय अमृतताई परिचारक यांचं स्वागत आमच्या मंडळातर्फे मी पुन्हा करते.
आणि सन्मान
आणि वरती जाऊन सत्कार घ्या. हितगुज करून मैत्रीमध्ये मिसळणाऱ्या, सर्वांना जाणून घेणाऱ्या, आपल्या सगळ्यांच्या जवळच्या अशा अमृतताईंचं आगमन आपलं आहे.
नंबर 50 पुढे येऊन थांबायचं आहे. बॅच नंबर 1 ते बॅच नंबर 50 यांनी पुढे येऊन थांबायचं.
बक्षीस आपल्या वैभव दादाकडून बक्षीस आहे ना, आपण ते 51 बक्षीस आपण इतर ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये शांताबाई या गाण्यावर ह्या आजीने डान्स केलेला होता. खूप कौतुक हे आजींचं, जोरदार टाळ्या आजींसाठी उद्या एकदा. माझी वही आणि पेन कुठे मी ठेवली होती तर मला प्लीज मिळेल का वही आणि पेन?
वही कुठे आहे? वही वही कुठे आहे? वही द्या.
ते घेऊन जाता काय?
तयार आहेत का? ताई तयार? सुरू करू.
Okay okay.
1, 2, 3, सुरुवात.
सावकाश सावकाश.
15.
हर्षा, काउंटिंग कर तिथली.